हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, लय दिवसातून आज आहे ना मुहूर्त लागलाय बर का आपली मिरची कांडप मशीन बसवायला. लय दिवस कट्टा जरा वाळू दिला.
हम्म? हम्म.
ह्या का मशीन आलंय,
यावं मी.
हम्म. हम्म?
ही काय फिटर आल्यात. आणि दाजी तर <laughs> मोटरीच्या ठिकाणी दाजीने ही घेतली काय जागा <laughs> मशीन फिरवायची. तर चला आपली मशीन फिटिंगची काम चालू झालेलं आहे. हो का बघितलं का कशी चालली फिटिंग?
हम्म, बस बस खालचं उपशी तू.
हा.
हा खाली राहील बारीक एवढं एवढं वरणच आवळू आवळू जाम करतात. बस
हम्म, हम्म, हम्म.
ओके.
त्याच्यात ते तडप्या टाक.
ठीक आहे.
हम्म, दे टाकून. हम्म.
त्याच्यात गुंड्या फिंड्या असल्या तर फुटून फुटून जातेले. हा पोत टाकाय पाहिजे होत.
परत उचलून पोहत लागलं.
टूप कापर उलशी.
कापावं लागेल.
तर आज आपण सोमवारची मशीन बसवायचं बसवायला हातात घेतलंय भावा बहिणींनो काम. तर लवकरच आपला बिझनेस बी चालू होईल. दाजीला बाहेर कामाला जायची गरज नाही पडायची. होय
थोडा तुकडा का
चेक आणावं लागेल त्याला.
ठीक आहे त्याच्यापासून
आव हाय की इथं चाकू त्यांनी कापल वडा की तुम्ही.
हे नाही, हे नाही.
बारीक तुझ्याकडे टूप नाही होय एखादा तुकडा
नाही ना, जरी हीच कापावं लागणार.
उलशी काप. हा, बस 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 असं असं दांडी काढ उभी.
अशी होय.
हा आडवी टाकायची फक्त. रुंद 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 बरोबर चल धर.
ते जर तुकडं टाकलं तरी जुळेल बर का त्याला. होय, त्या लाकड ती खाली टूप टाकायची, हे करायचं आणि त्याच्यावर लाकूड, तो का ती लाकूड
लाकडाची नाही काय गरज आणि त्याला काय नाही आता. फक्त थोडस कुठं मुलं जिथं गॅप आहे का
तिथं लब्बर टाकायचं.
हम्म. त्याला उचल उचल.
वर उचलायचं ना,
हम्म.
तसं नाही उचलून जमणार त्याला, परत लावावं लागेल.
फार कशाला दाबे फक्त इकडे. हा बस. काय येडी, काय करा.
<laughs>
मागून टाकावं लागेल थोडं, डबल करून टाकतो.
हम्म.
हम्म?
पलीकडे पलीकडे सोडून टाक. हा याला जरा थोडंसं द्यावं लागेल. हम्म. उचल.
हम्म.
उचल. हम्म, सोडून. हम्म. काढ बाबा.
हम्म.
झाप व्हायला कशी. नाही ना, असं हालतच नाही. थोडा नॉर्मल आहे. उचल बरं पलीकडून, उचल बरं.
इकडच्या साईडून
हम्म, सोड बरं. ही वर होते.
हम्म.
काढ. हम्म. सोड बरं. नाही नाही, ओके. गिनट काय मोकार टाकून मग
ती नटाने बे आवळ्या फिट होईल ना.
हम्म. टाकून मजाच नाही. ते लेवलशीर केलेलं आहे सगळं आणि ते.
टोपली होईल म्हणजे होय.
हा बघू ती नट. मला इथं शंका थोडी वाटत होती पण ती
वैसर टाका त्याला.
हा वाईस अजून शंका वाटत होती पण ती नाही काय योग्य.
तेवढं आवळलं की राईट तेवढं मापात बसणार.
हम्म मग नाही हलणार आवळल्यावर. आता बघा बरं हलवून. ए आता नाही हलला.
आता काय हम्म आता हल्लच तसं जागे आहे.
किती नट तिकडे दोन नट दिले तुला ना?
हा नट नाही देत काय मशीन आण उचलून बाहेर.
ती कुठं बसवायची, खाली का वर मशीन?
काय काय
त्याला आवाज एक पाणी
हा आवळ ना पाना दिल ना तुला.
कट्टा बी चांगला जसा पाहिजे तसा मजबूत झाला होय. लय लव गाय नाही केली मशीन बसवायची.
गाई जमतच नाही याला.
हम्म
बघ बरं आता हलून.
हे हलतच नाही.
बघ ना तूच हलवून
हे
हे तरी अजून आवळलं नाही.
आवळ बरं ते मागला मागला पण आवळ रोज.
येऊ ना.
हम्म. आवळ बर जाऊ ना फुल ताकदीने आवळायचा.
ती काय लावली जेव करून जमत नाही.
हा
गाड्याचं जसं आवळतात ना तसं होय.
हा
जवळ फिरतोय तवर आवळत राहायचं.
हे आता लय आवड
अव ती हादऱ्यानं परत ढिलं होईल.
आवड परत होय.
जवळ फिरतय तवर आवळायचं असतं ती.
आता कशाला हात द्यायला पाहिजे?
आमचं ते इडिंग मशीन आणलं पाया
केवढ्याला बसत ही मशीन?
फक्त ते गेलाय किती
आ
सात आठ हजार रुपये आले होते.
असं ना.
ती ह्याची गिरणीची वायर काढावं लागेल, तिकडे जोडावं लागेल.
ते पायपाचा एक तुकडा होता ते बघ आण बरं इकडे पायपाचा तुकडा भेंडी.
काय
बँड आहे जरा.
हो का भावा बहिणींना कसं बसावलं मशीन चालू केल्या तर दाखवलंच तुम्हाला. मिरची कुटाय चालू झाल्या एकदा डडडिंग डिंचांग.
चिकन ती गिरणीची वायर खोल खालची, त्याला जोडली खालची.
टेस्ट राहणार, टेस्ट राहणार बरं.
हम्म? पत्रा खोलावाच लागला नाही हो. पत्रा नाही जमत नाही, ती धाड वाजत नाही, बेल्ट खाणार ती घासत होता बेल्ट.
ती वाजत ना, डडडंग डडडंग करत ती. आता लय भारी येत चलती गिरण दळायला, पिटन तीन लय भारी येत.
जात लावणं लय गरजेचं आहे.
हम्म जात लय चांगलं लावलं तुम्ही.
दंड यायला लागले काय नाही.
हा येत्यात ज्यांना ज्यांना माहिती झालंय की येतंय.
अरे मगाचा वायसर आपण त्या याचा टाकलेला दिसतोय काय लागा.
हा.
वायसर म्हणलं याचा टाकलेला दिसतोय काय मगाशी आपण.